मी आर्या उत्तम पाटील. इतिहासाच्या साधनांमध्ये लिखित साधने, भौतिक साधने व मौखिक साधने यांचा समावेश होतो. त्यापैकी भौतिक साधनांमध्ये चलनी नोटा व नाणी यांचा समावेश होतो. या नोटांच्या मागे काही ऐतिहासिक वार्तास्थळे व काही ठिकाणांची माहिती दिलेली आहे व चित्रे दिलेली आहेत, त्यांची आपण माहिती घेऊया.
ही दहा रुपयाची नोट आहे. ह्या दहा रुपयाच्या नोटीच्या मागे हत्तीचं व वाघाचं चित्र आहे. या प्राण्यांची कत्तल करू नये या यासाठी हे चित्र दिलेलं आहे.
ही वीस रुपयाची नोट आहे. या वीस रुपयाच्या नोटेच्या मागे एलोरा की गुफाएज म्हणजे वेरूळ, छत्रपती संभाजीनगर येथील वेरूळच्या लेणीचा समावेश केला आहे. या नोटीवरती म्हणून हे चित्र दिलेले आहे. या वेरूळच्या लेणीचा समावेश जागतिक वारसा स्थळामध्ये होतो. हे चित्र दिलेले आहे.
ही पन्नास रुपयाची नोट आहे. ह्याच्या मागे कर्नाटकातील हम्पी हे चित्र आहे. हे विजयनगरची राजधानी होती.
ही शंभर रुपयाची नोट आहे. या शंभर रुपयाच्या नोटेच्या मागे राणी की वाव, गुजरातमधील राणी की वाव हे चित्र दिलेले आहे. या चित्रांमधून आपल्याला भौतिक इतिहास समजतो व अशा प्रकारे नाणे व चलनी नोटा या इतिहास लेखनासाठी विश्वसनीय पुरावा ठरतात.